नमस्कार, मी avinash adsul.
नमस्कार, मी sanjay patil. अ,
पाटील सर हे महाराष्ट्रातल्या एक नावाजलेल्या बायफ या एन जी ओमध्ये काम करतात. ते महाराष्ट्रामधील आणि अगदी भारतातील सर्व जे आपले क्रॉप्स आहेत, पिकं आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या लँड रेसेस म्हणजे लोकल ज्या प्रजाती आहेत त्यांचं संवर्धन, त्याचे बियांचं संवर्धन, त्यांची स्वतःची एक बायफ संस्थेमध्ये एक सीड बँक पण आहे मोठी. आणि सरांचं खूप काम आहे. आपले जे वाईल्ड रिलेटिव्ज किंवा लोकल लँड रेसेस जे आहेत वेगवेगळ्या पिकांच्या, त्यांच्या संवर्धनामध्ये सर खूप काम करतात.
अ, प्राध्यापक avinash adsul सर अ, अ, इथे मुख्यतः अ, न- वनस्पतीशास्त्राचे अ, प्राध्यापक असून अ, मुख्यतः त्यांचा अ, पीक विविधता त्याचबरोबर वनस्पती विविधतेचा गाढा अभ्यास अ, आहे आणि मुख्यतः एक लोकप्रिय शिक्षक म्हणून ते अ, आहेत. मुलांबरोबर ह्याचा अभ्यास संशोधनाचं काम अ, म, मोठ्या प्रमाणात चालू आहे.
धन्यवाद सर. पाटील सर,
हम्म, हम्म.
ही एक भाताची जंगली वाण आहे, wild relative of crop plant म्हणतात तसं. बॉटनिकली याला म्हणतात ओरायझा रुफिपोगॉन. हा पूर्ण भारतभर म्हणजे अगदी कोकण पट्ट्यालाही आणि वरती घाटमाथ्यालाही, भारतभर सगळीकडे वेस्टर्न कोस्ट आणि ईस्टर्न कोस्ट दोन्ही साईडला हा सापडतो.
हम्म.
हा एकदम क्लोज रिलेटिव्ह आहे आपल्या ओरायझा सटायवाचा, म्हणजे भाताचा जवळचा, पण हा जंगली वाण आहे. याचं काय होतं, याचे जे हे जे स्पाइकलेट आहे, हे पण काय म्हणू याला, हां स्पाइकलेट आहे, हां स्पाइकलेटला हे जो मोठा ऑन आहे ना, हा परसिस्टंट राहतो तसाच त्या ग्रेनसोबत.
स्पाइकलेटच आहेत हे, हे ऑन्स आहे. हम्म. हम्म.
याच्यामुळे याला खायला थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणून याला तसं प्रेफर करत नाही, खाल्लं जात नाही, पण कमी खाल्लं जातं. आणि कोकणपट्टीमध्ये याचं करतात हार्वेस्टिंग. हा वाईल्ड येतो छोट्याशा डबक्यामध्ये किंवा शालो वेटलँड असतील त्याच्यामध्ये हा वाईल्डमध्ये सापडतो.
काही हॅबिटॅट फिक्स आहेत का की कुठं असतो हा मुख्यतः, कुठं आढळतो? जसं तुम्ही अ, कोकण आणि हे प्रांताबद्दल बोलला, पण ह्याचं इकॉलॉजिकल इम्पॉर्टन्स आणि ह्याचा जो हॅबिटॅट आहे.
हां बरोबर बरोबर. हो, हे सापडतंय सापडतो हा भात तो शालो वेटलँडमध्येच सापडतो. म्हणजे साधारणतः दोन फूट पाणी असेल अशा दलदलीच्या प्रदेशात वगैरे येतो. आणि असं हाईट इलेव्हेशन म्हणजे त्याच्यावरती ते डिपेंड नाही आहे, कधी कोकणामध्येही सापडतो आणि वरती घाटमाथ्यालाही सापडतो.
सर, आता तुमचा लोकांमध्ये सहभाग किंवा लोकांसोबत जास्त कम्युनिकेशन असते, तुम्हाला याचे काय काय फायदे माहिती आहेत?
हं, हं.
म्हणजे कुठे कुठे वापर होतो याचा?
हां. आता ह्याचं नाव पण खूप इंटरेस्टिंग आहे. ह्याला आपण सगळीकडे भात किंवा धान म्हणतो, ज्याच्यातनं तांदूळ निघतो. पण अ, ह्याचं इथलं जे लोकल नाव आहे, अं, वारली आणि कोकणा समाजामध्ये ह्याला देवभात म्हणतात आणि गडचिरोलीच्या भागामध्ये ह्याला देवधान पण म्हणतात. आता हे नाव पण खूप इंटरेस्टिंग, ह्याला का म्हटलेलं आहे देवभात किंवा देवधान? तर ह्याची लागवड कधी सर होत नाही.
बरोबर. हां हां.
अ, ह्याचं काय होतं, आता इथं आपण जिथं थांबलेलो आहोत हे काय आहे, पाण्याचं तलाव आहे आणि तलावाच्या ह्याच्यामध्ये आता आपल्याला ह्या लोंब्या आलेल्या दिसतात भाताच्या.
हं, हं.
हे भात मॅच्युअर होतं आणि मॅच्युअर झालं की खाली गळून पडतं. अ, हां.
अर्थात बरं का सर, मला यात थोडंसं ॲड करावं असं वाटतंय. तर याचे जे स्पाइकलेट असतात ना, ते ग्रॅज्युअली मॅच्युअर होतात, म्हणजे एकदमच सगळे मॅच्युअर होत नाहीत आणि ते अं, लगेच ड्रॉपडाऊन होतात, एक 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 खाली पडत राहतं. त्यामुळे त्याचं कधी हार्वेस्टिंग करणं खूप अवघड जातं.
हां, बरोबर आहे. तर हां, तुम्ही जसं म्हटलं की ह्याचं मॅच्युरिटी स्टेप वाईज होत जाते आणि ते पटकन म्हणजे ग्रेन शॅटरिंग हा जो प्रकार आहे, अ, दाणे झडण्याची क्रिया ह्याची खूप फास्ट आहे, त्यामुळे ह्याला पकडणं काय अवघड गोष्ट आहे.
हं.
पण आता इथे जर बघितलं वारली आणि कोकणा अ, समाजामध्ये इथे हा भात कलेक्ट पण केला जातो. तर आता आपण काय बघतोय, इथे तलाव बघतोय. आता हे पाणी आता अ, थोडं खाली आहे, पण अजून पाणी वर असतं. अशा ठिकाणी काय करतात, धोतर किंवा पा कपडा असा अंथरतात आणि एक बांबू घेऊन त्या बांबूनं ते त्या कपड्यावर झाडलं जातं आणि मग ते भात गोळा केलं जातं, ते सुकवलं जातं आणि सुकवून मग त्याचा तांदूळ काढला जातो.
अच्छा, छान छान.
आता ह्याचं जर बघितलं, ह्याचा ऑन ह्याचं ह्याला हे काट्यासारखं जे असते ते खूप लॉंग आहे, लांब आहे, त्यामुळे ह्याला गिरणीमध्ये अ, ह्याचा भात काढता येत नाही.
हां हां.
ह्याला वाळवून उखळामध्ये कुटावा लागतो आणि कुटल्यानंतर मग वरचं टरफल बाजूला आलं की लालसर अ, रंगाचा थोडासा ब्राउनिश कलरचा तांदूळ ह्यातनं मिळतो. आणि अ, अ, इथल्या भागामध्ये ऋषी आपल्या भागा एरियामध्ये महाराष्ट्रात ऋषीपंचमी नावाची जी एकादशी, अं, ऋषीपंचमीचं हे उपवास असतो ना, त्या उपवासाच्या वेळी अ, न नांगरलेल्या जमिनीतलं अन्न खाल्लं जातं आणि त्यामध्ये ह्या भाताचा रोल खूप महत्त्वाचा आहे. अ, अ, तर हा कुठे लागवड केलेली नाही, ह्याला कुठे जमीन कसलेली नाही आहे, ह्याचं बियाणं खाली पडतं आणि अ, मग ते आपोआप उगवतं. अ, त्यामुळे ऋषीपंचमीच्या अ, अ, दिवशी उपवासामध्ये ह्याचा भात खाल्ला जातो. दुसरं ह्याचं अ, अजून एक महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे अ, ते म्हणजे ह्याच्यावर रोग आणि कीड शक्यतो कुठेही दिसत नाही, एकदम म्हणजे हार्डी आहे.
अर्थात अर्थात. हां.
आणि आता हे भात आता अजून एक पंचवीस एक दिवसामध्ये हे दाणे मॅच्युअर होतील, ते पडतील ह्या चिखलामध्येच आणि नंतर हे पाणी हळूहळू निघून जाईल आणि तो चिखल पूर्णपणे सुकून जाईल आणि पुढच्या वर्षी पाऊस झाल्यानंतर हळूहळू ते जर्मिनेट होईल आणि जर्मिनेट झाले की ते जसं पाणी वाढतं तसं हे भात वाढतंय उंच.
त्यामुळं ह्याला सबमर्जन्स कंडिशनमध्ये हा जिनोटाईप एकदम महत्त्वाचं काम करताना दिसतोय. आणि दुसरं तलावाच्या काठा ज्या आहेत तर मातीची धूप हे मातीला खूप घट्ट पकडून ठेवतं.
हम्म हम्म.
ह्याची जर मुळं आपण बघितली तर हां काढताना बघितलं हे मुळांची म्हणजे हार्ड आहे, मातीला पूर्ण असं पकडून ठेवतं.
आता आपण ते काढतानाही बघत होतो, खूप अवघड होतं.
दिसायला ही कमी दिसतात पण ही जाळी आहे खाली जमिनीमध्ये आणि त्या जाळीमुळं अक्षरशः ते काढणंही अवघड आहे. म्हणजे अशा ठिकाणी ह्या वेटलँड कंडिशनमध्ये ह्याचा रोल काय आहे खूप महत्त्वाचा वाटतो. रूट सिस्टम एकदम आहे ना,
देऊ.
नाही आहे की याचं सर अजून एक वैशिष्ट्य आपल्याला दिसतंय बघा की ही लोंबी आहे आणि हे ज्याला फ्लॅग लीप म्हणतो किंवा लोंबी बरोबर येणारं पान.
हां, बरोबर.
आता ह्याच्यामध्ये गॅप आहे बघा, म्हणजे लोंबी एका बाजूला आहे आणि हे एका बाजूला आहे.
हम्म हम्म. हां हां.
दुसरं ही रिंग जिथनं लोंबी सुरू झाली तिथं सुद्धा आपल्याला हे स्पाइकलेट दिसत आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे सेकंडरी ब्रँचिंग आपल्याला खूप काही दिसत नाही आहे की तसंच सरळ पुढे गेलेलं आहेत. आणि नंबर ऑफ ग्रेन ह्यातली दाण्यांची संख्या पण विरळ दिसते. आणि महत्त्वाचं जे आपण मगाशी बोललो ह्याचा जो ऑन आहे ज्याला आपण काट्यासारखं दिसतं हा खूप मोठा आहे आणि आता हे अजून इमॅच्युअर आहे, तर मॅच्युअर झाल्यानंतर एकदम तो हार्ड बनतो. त्यामुळे हा सहसा कुठल्या प्राण्याला पक्ष्याला पण खाता येत नाही. नंतर आता जर बघितलं ह्याचं ह्याची जी ह्या पानाची जर रुंदी बघितली किंवा ह्याच्यावर असा एक खरखरीतपणा आहे, त्यामुळं त्याच्यावर रोग किडीचं प्रमाणसुद्धा अगदी नगण्य ह्याच्यामध्ये दिसतंय. दुसरं मागाशी आपण मुळांबद्दल बघत होतो, मुळांची रचना एकदम खाली स्ट्रॉंग आहे आणि सबमर्जन्स कंडिशनमध्ये हे पाणी असंच राहतं कायम, उलट ह्याच्यापेक्षा वाढलं तरी ह्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा कंडिशनमध्ये सुद्धा हा जिनोटाईप काय येतोय, सर्वाईव्ह होतो. त्यामुळं प्लांट ब्रीडिंगमध्ये ह्याचा रोल खूप मोठा आहे. त्यामुळं असे तांदळांमधले हे वाईल्ड रिलेटिव्ह आहेत वेगवेगळ्या ठिकाणी भारतभरात वेगवेगळ्या कोस्टल एरियाजमध्ये किंवा अशा तल्या तळे तलावांच्या काठांवरती, तर ह्याचंसुद्धा संवर्धन होणं ही खूप मोठी गरज आहे. कारण भविष्यकाळामध्ये सबमर्जन्स कंडिशन्समध्ये येणारे जिनोटाईप आपल्याला प्लांट ब्रीडिंगसाठी महत्त्वाचे आहेत आणि ते इन सिटू फॉर्ममध्ये प्रत्यक्ष त्या जागेवर जिवंत स्वरूपात राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बंद पेट्यांमध्ये बियाणे बँकेत ते मिळतीलच, पण त्यापेक्षा ॲडॅप्टेबल ॲडॅप्टेबिलिटी जी आहे ह्या अशा वाईल्ड रिलेटिव्हची, ते त्या ठिकाणी सतत ते वाढत राहणं आणि ते ॲडॅप्टिव्ह कॅपॅसिटी वाढणं ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं अशा ज्या जागा आहेत त्या संरक्षित क्षेत्र म्हणून असायला पाहिजेत आणि तिथे कोणतंही डिस्टर्बन्स न होता त्या वेटलँड ज्या आहेत, वेटलँड जिथे अशा अशा प्रकारची ही वाईल्ड रिलेटिव्हची विविधता दिसते, अशा ठिकाणी हे सुरक्षित संरक्षित राहणं खूप महत्त्वाचं वाटतं.
सर, वाईल्ड रिलेटिव्ह हा शब्द मी तुमच्याकडनं दोन वेळेस ऐकला, तर जर हे कशा प्रकारे ॲक्च्युली उपयोगी पडू शकतं आपल्याला, म्हणजे आपल्या भातामध्ये काही विकास करण्यासाठी किंवा कशा प्रकारे आपण हे उपयोगात आणू शकतो?
हां हां. आता हे जर बघितलं, हा जर भात बघितला आपण, आता आपण पाण्यामध्ये उभा आहे, अशा कंडिशनमध्ये ते बियाणं खाली पडतं आणि तिथूनच ते ग्रो होतं. म्हणजे एवढ्या हार्डी सिच्युएशनमध्ये सुद्धा उन्हाळ्यामध्ये ती माती पूर्णपणे तापते आणि त्यात ते त्या गाळामध्ये रुतलेलं बी त्याच्यात तसंच सुरक्षित राहतं आणि बरोबर फेवरेबल कंडिशन मिळाली, पाणी पडलं, पाऊस पडला की त्या ह्याच्यातनं ते जर्मिनेट होतं. हे नॉर्मली कल्टिवेटेड जे लँड रेसेस म्हणा किंवा व्हरायटी ज्या डेव्हलप झालेल्या ह्यामध्ये हा गुण दिसत नाही आहे, कारण ते एकतर कुजून जातं पाणी पाणी जर जास्त झालं शेतांमध्ये, पण ह्याचं तसं नाही आहे. त्यामुळे तो एक खूप महत्त्वाचा गुणधर्म आपल्याला ह्यातनं दिसतोय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सबमर्जन्स कंडिशनमध्ये आता क्लायमेटमध्ये बदल होत आहेत आणि कधी कधी प्रचंड पाऊस पडतो आणि अशा कंडिशनमध्ये आपली शेतं पाण्यानं भरलेली भरली जातात. तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा तग धरून वर येणारं पिकांचे वाण असणं आणि ते विकसित करणं ही खूप मोठी गरज आता आहे. त्यामुळं आपल्याला ह्या वाईल्ड रिलेटिव्हचा रोल तिथं खूप प्लांट ब्रीडिंगमध्ये महत्त्वाचा वाटतो. तर त्यामुळं खरंच आदिवासी समाजानं ह्याला जे नाव दिलेलं आहे देवभात, म्हणजे खरंच ते साजेसं नाव आहे.
अगदी साजेल असं नाव आहे,
कारण हे रिलेट वाईल्ड रिलेटिव्ह ह्या जंगली भाऊबंद जे आहेत भाताचे, हे जपणं, सुरक्षित राहणं आणि त्याचा भविष्यकाळाच्या येणाऱ्या समस्यांना त्याचा उपयोग निश्चितच आहे. त्यामुळं स्थानिक शहाणपण जे आहे त्याचा महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामुळे हे आज कल्चरल आस्पेक्टमध्ये सुरक्षित आहे.
संरक्षित आहे.
आणि त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा ह्या वाणांचं महत्त्व, ह्या वाईल्ड जंगली भाऊबंदांचं महत्त्व खूप मोठं आहे आणि तशा प्रकारे ते सुरक्षित राहणं ही ठेवणं ही काळाची एक गरज आहे.
धन्यवाद सर.